आत्या, तुम्हाला समजलं होय मी पार्लरला जाणार आहे म्हणून तुम्ही आधीच पैसे काढून ठेवले तर आणा इकडे.
अरे थोबडा द्यावा तुझ्या. पार्लरला जायची काय करायला जायची का पार्लरला?
थोडे ॲब्रो करायचे आणि केसाची कटिंग करायची.
आता ठेवती का नाही ते भवाया उलशाक तिलशाक दिसाय का गाडग्या म्हणे तोंड दिसायसाठी नुसतं खरडायचं खरडायचं त्याला किती खायचं ते चार इकडून चार तिकडून. हा अजून काय करायचे?
केसाला थोडासा शेप द्यायचा होता, डबल तोंड फुटलं नाही.
आता तुलाच आहे मांडोळा म्हणे दोन तोंड तर केसाला का नाही फुटायची? सहा महिने इकडून आणि सहा महिने तिकडून. एवढाले लांब लांब केस राहू द्यावा. पाठीवर किती चांगली इनी दिसती, गोड दिसती गरतीन.
पाठीवर कुठून येईन येईन आत्या, माझ्या आईचे छटाकभर केस येत. बस माझी इच्छा आहे. पण ते म्हणतात ना जेनेटिक प्रॉब्लेम असतो तो, जेनेटिक म्हणजे जे आपले आईचं किंवा वडिलांचं काही गोष्टी आपल्यामध्ये येतात ना, त्याला म्हणते जेनेटिक प्रॉब्लेम.
ते जेनेटिक असू नाही तर फनेटिक असू मला माहित नाही. त्याला पैसे घालायचे नाहीत, इरबळ जायचं आणि ते केस कातरून यायचं, भवाय छाटून यायच्या, काय म्हणतात त्याला?
ॲब्रो ॲब्रो भवाया नाही म्हणत, भवाया नाही ॲब्रो.
मग ते आब्रू काढू काढू सरी आब्रू घालवली.
आत्या तुम्हाला नाही कळणार, तुमच्या टायमाला होतं का तसं करायचं काही? तुम्हाला करून देऊ का मी घरीच? मला येतात, तुम्हाला माहिती आहे ना माझा अर्धा कोर्स झालेला आहे म्हणून.
हम्म म्हणजे मग टकल करून ठेवशील असं भवानी सारखं हिंडायला. हा अर्धा कोर्स झालाय तुझा कशाचा डोंबल्याचा, नीट करता येईना काय.
बरं जाऊ द्या, तुमच्या तोंडी लागून कधी काय मला भेटलंय का? मी आपली टपक्यानी जाते, मला लय काम येतं.
रेशमे कुठं जाऊ नको, चल ते हे आणायचंय, किराणा आणायचाय.
काय काय आणायचंय? काय म्हणजे काय?
हा गिळायला लागत ना गिळायला. काय हा वट
नको.
हा
अं, आत्या मला पार्लरला जायची म्हणजे तिथं मी फोन करून ठेवला मी येणार आहे म्हणून.
त्या फोनवालीचा थोबड हानी ते आणि तुझा हानी ते.
अहो असं नाही, माझी वट आहे तिथं. मी तिला फोन केला, म्हणलं कोणाला दुसऱ्याला क्लायंटला घेऊ नको, मी आल्यावरती लगेच माझा नंबर पाहिजे, माहितीये का? एवढी वट लागती वट.
हा वटन करते तुला निबार घट ठोका टाकून.
मी निबारघट खेळल्यावरती कोण घालीन
रेट म्हणा त्या माड्यावर.
असं म्हणलो आत्या, तुमच्या एक जिबीला हाड नाही बाया, मरू तिकडं.
नाही मग तेच ना, कधी अशी म्हणीन मी आणि कधी सासू तिच्या तोंडावर चपला मारून घेईन, असं आहे तुझं.
बरं मी काय म्हणते, एवढं नका तळतळ करू, मी जाऊन आले, आपण संध्याकाळी जाऊ ना किराणा भरायला.
अजिबात नाही किराणा आणाय जायची. एक पैसे घेतलेत हातात आणि गुणी घेतली, बिलकुल नाही. वाढू दी तोंड फुटू नाही तर त्याला ते शिंग फुटू.
आणि जर ॲब्रो लई जास्त वाढल्या त्या आणि मी भूतवाणी दिसायला लागले मग?
हा कुरशिंग दिसशील तू, कुरशिंग नाही का त्यो कुर्रशिंग कुर्रशिंग तशी दिसशील. चल.
आता सासू पुढं काय चालतं वय. चला रेश्माबाई.
हम्म धर पिशवी.
हा चला. तसे लग्न झाल्यापासून आमचं तर वाटच लागलेली आहे.
काय
आ काय ना आत्या, तुम्ही मला भेटल्या मग नशीब खुल्ल. चला आत्या, गाडी इकडून कशाला घ्यायला लावली रस्त्याच्या?
आ आ इथं थांब जरा, या झाडापाशी थांब्या थांब्या पडशील मला लय आटल गाडी चालवत.
इथं कुठं तुम्ही पाडताना मला. तुम्ही गाडी तरी शिकून घ्या.
हा
होय आत्या, तुम्हाला आधी स्कूटर येत होती ना?
हा तुझ्या सासऱ्याने शिकवले.
लुना काय घ्यायचंय आता इथं?
अगं गुलाबाचे झाड घ्यायचे होते.
बा काय सुंदर सुंदर गुलाबाचे झाड येत, काय फुलं येत, मस्त.
ते चापा नाही का, चापा, सोन चापा, सोन चापा बघायचाय.
हा तिथे आहेत बघा. आत्या हे याला काय म्हणते तो?
हा अगं त्याला बांबूच म्हणतात.
नाही आणि पैसे येतात काय?
हा ते आपल्या घरात ठेवायचं असतं, लय शुभ असतं हे.
हे घ्यायचं का आपल्या घरात? हे पण घेऊ ना. ह्याला मनी प्लांट.
मनी प्लांट नाही हा, हे बांबू प्लॅन आहे.
पण शुभ असत म्हणतात ना, शुभ असतात म्हणतात ना.
मनी प्लांट वेगळा असतो. हा कोण आहे का नाही इथं?
वाव किती भारी गुलाब आहेत बाया, पांढरेन फिंढरेन. हा मस्त.
रेशमे
काय निसर्ग आहे होय आत्या.
रेशमे एक सोन चापा.
हा क्यों है?
हा सोन चापाच एक
आओ दीदी आओ इधर. हो काय पाहिजे सांगा त्यांना आता.
हे सोन चापा आहे.
हाँ, वो सुन
फुल कशाला तोडलं दाखवा.
अय्यो
फूल तो भी आप रहने देना चाहिए ना, कस्टमर लोग देखता है।
हाय ना दुसरं हाय.
हा कशाला तोडलं आता तुम्ही इथं भांडण करता.
वो अच्छा है, वो खराब हो गया है
कोणचा?
काय वास आहे बाई.
उधर वाला।
देवाला वाहिलं ना महादेवाला तर सोनं वाहिल्यासारखं ये सोन चापा.
हा म्हणून सोनचाफा. सॉरी हा, मेरी सासू से जरा गलती हो गई.
मराठी बोल, काय नाही गलती बिलती, त्याला काय होतंय?
आ, आ, त्यांना कस्टमरला दाखवायचं असतं ना, काय होतंय म्हणजे
केवढंच आहे.
वो साढ़े तीन सौ का है, वो महंगा आता है।
अगं कशाला साडेतीनशे, मराठीमध्ये बोल मला.
मराठी हम नहीं बोलते, हम इधर के नहीं।
त्यांना नाही येत हो, असं का म्हणून करता
हा हा बोलो बोलो. किती का बोला?
साढ़े तीन सौ।
बाबा? काय हिंदी आहे ग.
साडेतीनशे. साडेतीनशे नाही, दो सौ को दो.
दोष को दो नाही.
ये शंभर ये शंभर.
अरे देवा, दोष को दो नाही म्हणत,
मग
दो सौ रुपये को दो. आत्या हे घेऊ आपल्याला दारासमोर साईडला नाही का, आपल्या पायरीच्या शेजारी ठेवायला हिरवं
अगं कुंडी नाही खाली, ती प्लास्टिक आहे.
भारी वाटतं. हे बघा हे घेऊ मग, हे बघा हे घेऊ आपल्याला दारासमोर भारी वाटतं मला फोटो फिटू काढायला.
कोणचं? उद्या काय कर त्याला सांगते, ते त्या बाईला सांगते उद्या ते हातगाडीवर सगळे झाड आमच्या दारात पोहोच कर.
तुम्हाला पटतच नाही बाई, नुसतं सोन चापाच घ्यायला आलते का मग?
सोन चप्पल है, महादेव जी का चढ़ता है ना उसका।
सोनचा आपा लय भारी. हा सोना सोना सोना.
बरं आत्या एक काम करू मग, तुम्ही भाव नंतर करत बसा, आधी पटकेशीन सामान घेऊन येऊ. तसे पण झाडं काय सोबत घेऊन जाता येणार आहे व्हय?
चल हमी आतो हमी आतो. रेशमे चल.
आले. अब वो क्या है ना, मेरी सास मेरे को ना पार्लर नहीं जाने दी और मुझे ना लेके आई सामान भरने को. तुम्हारे को सास है क्या?
सास है ना।
है ना? मेरी सास बहुत खडूस, एक नंबर खडूस. अशी सास कोणाला नाही भेटायला पाहिजे लय.
काय
अशी सासू सगळ्यांना भेटली पाहिजे का माझी सासू. चला
चल.
होय आता दरवेळेस आपण ह्याच दुकानात कशाला किराणा घ्यायला येतो बरं?
हा आनंदवाल्याच प्रसिद्ध आहे दुकान होलसेल मध्ये.
हा ना?
मग कुठून कुठून लोक येतात.
हम्म हा ते बी आहे. दुकान चांगलंच मोठं आहे यांचं है ना?
चांगलं मोठं आहे ते माल लय एकदम प्युअर भेटतो.
हम्म बाई आता पटापटा मला पार्लरला जायचंय, लवकर भरा सामान.
मी जाऊ का परत पार्लरला?
कुठं
जा दे तू, खायचं राहू दे.
लोक ऐकू राहिले तिकडे या ना,
लोकांचं काय, लोक काय मुक्स घालते तोंडाला.
गप बसा ना. ते बघा चिठ्ठी आणली की नाही कुठे सामानाची?
चिट्टी मी माझ्या तोंडाची चिट्टी.
हा तसं तुमच्या डोक्यामध्ये सगळं फिट असते.
हम्म
अहो आत्या इथं बघा ना, आतमध्ये पण सामान घेता येतं. आपण आपल्या हाताने सामान घेऊ ना त्या ट्रॉली मध्ये.
होय ग, हाताने येतं का घेता ह्या पोत्यात? पोत्यात
लगेच पोत नाही, पोत ठेवा इथं. ते हे असे ट्रॉली असते, तुम्हाला काही कळत नाही. तुम्ही एक चष्मा लावा इथं, जरा इथं लावा केसात, जरा फॅन्सी दिसलं पाहिजे ना तुम्ही. चला आतमध्ये.
मी एक घेऊ का?
मी कशा एकच असते ते, मी म्हणजे किती पाहिजे असे?
म्हणजे असं चालाय बरं वाटतं.
हा बर धरा मग तुमच्या हातात. तर तुम्हाला याच्यात बसू आणि तुम्हाला गाडीवानी चालू मी.
मग रस्त्यावर चल.
पुढचंच बोलायचं बाई.
घे आता काय काय लागतं, आणि जास्त कमी घेऊ नको रेशमे.
आता मला आंघोळी साबण घेऊ का चांगले चांगले जरा?
दिवाळी नाही आली, मोतीकडं त्याच्याकडे जाऊ नको. साधे घेतवर लय सपाटा असतो तुझा मोती साबण आणि ते बघितल्यावर. घे
काय घ्यायचं? तेलाची पिशव्या घ्यायचं का तेलाचा डबा घ्यायचा? काय परवडतं?
तेलाचा डबा घे. तेल पियाला लागतं ना आपल्याला. नुसतं तेलाच्या अशा वड्या काढायच्या पाण्यातून काढल्यावानी. आम्ही
एवढूस तेल टाकीते आणि मग तुम्हीच म्हणता तेल कमी झालं तर रिच नाही आली कालवणाला, त्याच्यामध्ये मग सुनाच चुकत आहे.
कालवण एकीकडे ठेवायचं तरीच पाजायची. सासू उद्या फुटून मेली पाहिजे तरीच आली.
तसे तेल खाल्लेलं आता चांगला असतोय तवा.
घे काय काय घ्यायची ते
मला एकच एवढं घेते साबण.
घे, काय घ्यायची तर
अजून काय घ्यायची?
ही तेलाची बाटली घे ना.
कोणती?
ही ही रेशमे, ते वासाचं तेल मला लय आवडत.
आता तुम्हाला कशाला आवडत आहे होय? हा मला काय घ्यायचं म्हणल्यावर नाही, आता लगे वासाचं तेल. वासाचं तेल कोणाला वास द्यायचा आहे?
हा का थोबाड हानी ते तुझं.
आता बाई मला काय सुधरा नाही बाई.
इकडून घे, इकडून घे.
आता खारीक घ्यायच्या का तुम्हाला?
हा
खारीक खोबरं करून घालते ना.
राहू दे मला खारी खोबरं, दुसरं खाया पियाचं घे, खाया पियाचं घे.
मग माझ्यासाठी घेतलं असतं, तसं तुमचं वजन दहा किलो जास्तच वाढलेलं असते.
काय म्हणली, काय म्हणली रेशमे?
हा काय नाही.
बाटली आपण मग आली इथं
कोणती सोबत आणली काय? कॅमेरे तिथं लावलेले.
चोरली नाही ग, अशी चालायला लागली ती इथं चिकटली.
मग हा चिटकली वय बरी तर डोक्याला नाही केसाला चिटकली तुमच्या. बाई बरं जाऊ द्या आता, माझ्यासाठी एक ठेवले तर तुमच्यासाठी एक ठेवते.
राहू दे की एक
थांबा थांबा, सारखा सारखा मॅगी घेऊ द्या, मला आवडती मॅगी.
त्यासाठी ठेवली होती.
दोन पुढे घेते.
अगं डाळी दुळी घ्यायच्यात कालवणाला, ह्याला कडधान्य घ्यायचेत.
हे पण येणार आहेत ना मुंबईवरून, तर आता कसे झालेत, सुकलेत का पातळ झालेत का कसे झालेत काही माहित नाही, त्याच्यामुळे त्यांना मॅगी खाऊ घाला ना.
हा
मग
तू सुकली नाही ना माझ जवळ राहून, कशी टचटचीच आहे तू, तू नाही सुकायची तरी ठेवू आपल्याला कडधान्य ते घ्यायचे.
एक पुडा घ्या, एकच पुडा घ्या मॅगीचं, जास्त नाही. कडधान्य त्यांना भरायला लावा ना आवाज देऊन, मग तवर भरून ठेव त्यांना कट्टा.
घे पटापटा. इकडून चल रेशमी, इकडून रस्ता आहे का?
हा चहापत्ती घेऊ, थांबा. चहापत्ती तुम्हाला लय लागते ना, सकाळी उठलं तर चहा, दुपारी चहा, संध्याकाळी चहा. दूध महाग तुमच्यामुळेच झालंय. धरा. हा चांगलंय घ्या,
अगं परिवार चांगला आहे ना का हा चांगला आहे?
चांगला आहे. ह्यो पण नवीन आलेला आहे ना, चांगला आहे, ह्यो पण चालतोय मग.
षटकोन काय नाव आहे?
षटकोन नाहीये, चला ठेवा. दुसरी नापास. हे पोहे घ्यायचे का? हे कोणते पोहे आहेत असे?
दगडी, दगडी पोहे म्हणते त्याला. हे तळायचे असते चिवड्याला.
हातावा वय
करते का चिवडा? मला पंढरपूरला जायची तेव्हा घेऊ का?
निघाले बाई पंढरपूरला. आत्या तुम्ही दरवेळेस देवाला एवढ्या जाता ना की देव म्हणन की खरंच बाई आत्या काय भक्ती आहे, भक्ती एवढी भक्ती, असं त्यांच्या मनात येईल असं म्हणलं.
येऊ नको परत, तिच्या इथं एकदा जात नाही.
काय
घ्यायचे काही?
घ्या अजून. आता एवढा डबा घ्यायचा का? म्हणजे आपल्याला डबा पण फ्री येईल ह्याच्यासोबत. होय डबा फ्री आहे का? हा ना,
काय आहे ते
चहापत्ती आहे आणि त्याच्यात डबा फ्री आहे. एक काम करू, हे ठेवून देऊ ते घेऊ, म्हणजे आपल्याला डबा त्याच्यात साखर भरून ठेवू नंतर.
रेशमे?
आ
ओके ओके, तेलाचं केन आहे ना ते घे.
या ना पुढं आणा लट हळूहळू, इथून नाही तिथूनच आणा तुमची गाडी.
तिकडं नाही, तिकडं नाही येत असे.
या
हा अगं चांगलं हे असं डिर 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 हे काय असं?
लय अवघड झालं नाही, खेळून झालं वय. त्या दिवशी आंबे उचलले होते तर लय तुम्हाला झटका लागला होता.
हा कंबर दुखलं.
आत्या लोणचं, लोणचं नाही चिंच.
ठेव आता, आ आ करायला लागल्यावर खा. ठेव.
रेशमे
इकडं तर सगळं खायचंच आहे, मग काय आपण खायचं घ्यायला.
इकडून ये मग तू, तिकडे नको जाऊ, इकडून ये.
थांबा, डाळी येत नाही तो डाळीन त्या घेऊ. धरा एवढा बस का, डाळ भात तर रोज लागतोय.
पापड करायचा तर लय उलास, पापडाला एवढी डाळ असती.
अजून काय पाहिजे?
हा
अजून हे इकडं सामान आता मसाले ते इकडंच पडले तर तुम्ही कुठं पुढं तुमची गाडीला जरा युटन हा ना इकडं माग. बाई पडणार होते हो मी.
खाली बघ,
आत्या निर्माण ते घेऊन टाकायचं का?
घे ना
कोणता घ्यायचं मला सांगता?
पाणी सुटल्यावर गोदाडे धुसीन दोन चार घे.
मला ऐकू आहे ना, इकडे या. कोणता घ्यावा? हा अगरबत्ती किती भारी आहे.
ते राहू दे, वास नाही घ्यावा. हे घे एक पुडा. अग अग अग
नाही हा नको, हा घेऊ. कपडे मी धुते, मला माहितीये कपडे कशात चांगले निघत आहेत. तुम्हाला कपडे धुवायचं माहितीये का कधी कोणत्या काळात धुतले होते आठवतंय का?
रेशमे, तू जेव्हा सामान आणती तेव्हा निरमा आणतीस, मग माझ्या हात का फुटानात? आणि तू धुणं धुवायच्या टायमाला बरं ह्यो आणि ती. हा माझे फुटानात का बोट वाकडे का व्हायना?
बरं जाऊ द्या, ठेवा. धरा अजून एक. एवढूशानी काय व्हायचंय? हा
आता पाणी सुटायचंय उद्या, ब्लँकेट आणि ते धुवून टाक दोन चार.
बरोबर आहे, ठेवा निरमा. रेनकट धुवून टाकी, तर पार्लरला जायचं होतं आणि काय करायला लावलंय. आता मिरच्या फिरच्या बघून घ्या.
हा मिरची घरी केली ना, कुठली ना?
यांच्याकडे काय आहे?
सरगम आहे, सरगम तीन किलोवर एक बकेट फ्री, दोनशे पंच्याहत्तर रुपयात ऑफरवाला आहे. हा घ्या, स्कीम मध्ये.
काय ही ही बकेट आहे.
हा
आमच्या हाताला फ्री मधलं लय आवडत.
हा
फ्री म्हणलं तर आधी सगळ्यात आधी तेच उचली ना.
ऐक ना,
मला होय ना आंघोळ, म्हणजे आपल्याला कपडे धुवायला बादल्या आंघोळ का
डोक्याकडेच घ्यायचं काय बादले? मला होईन तुला होईन, फ्री मध्ये आहे व्हय.
फ्री मध्ये आहे बादली. हा तीन किलो आहे, दोनशे पंच्याहत्तर रुपये.
आणि हे किती किलो आहे? तीन किलो आहे का? काय नाव आहे याचं?
सरगम.
सरगम.
हम्म एकदम स्वच्छ कपडे निघतात त्याने.
सरगम पिक्चर होता पहिला. हो का?
हा
द्या मग.
दे टाकाय.
बादली फ्री आहे म्हणलं राहते आधी
हा
हम्म
येत्या.
बादली फ्री.
अजून आहे का काय फ्री याच्यावर?
याच्यावर बादलीच आहे.
दुसरा नाही काय अजून?
किती पाहिजे?
याच्यावर मग पाच किलोवर एक डब्बा आहे.
दुकान घेता का? दुकान घेता त्यांचं?
तेलाचा डबा पाच किलो आला ह्याच्यावर फ्री तर बरं होईल.
त्यालाच नाही, मोकळा सांगा त्यांना, तुमचा डबा घेऊन जाते.
मग
आत्या इकडे या बर जरा. बया, थोडी जर मला हाईट फीट जर दिली असती मला काय बिघडलं असतं व्हय?
थांब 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 थांब.
होय
आई तशी एवढी एवढी खेंडी, आता हाईट कुठून यायची?
आधी आलं का आईवर? हे पण नुसते चिडवत असतात एवढूशीचे आणि एवढूशीचे. काय बाया
थांब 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 थांब.
नाही पडायचं तुमच्या डोक्यावर.
एकदा नाही का दिवाळीचं सामान घ्यायला गेलो आणि गोण्याची गोणे माझे टाकले वाखंडी.
आठवतोय तुम्हाला अजून?
मग खूप आजूक दुखतोय माझा.
हा हे जरा, हे तुम्हाला कोलगेट. निसती ती मिसरी घाशीता मिसरी घाशीता, हे कोलगेट घाशीत जा. त्याच्यामध्ये ना ब्रश पण असल, ते उद्यापासून ना ब्रश करायचा.
नाही वाटत रेशमी
आसन आसन फ्रीच आहे फ्री.
रे, मग घेते हेच.
आता कसं फ्री भेटलं तसं ह्याच्यावर फ्री असन. हा आत्या तुमची गाडी जरा द्या ना माझ्याकडे चालवायला, मला लय आवडते असं. सारखा सारखा ना
हो बाजूला
व्हा बाजूला तुम्हीच,
रेशमी, हो बाजूला म्हणते ना,
मी नाही तुम्हीच व्हा बाजूला.
इकडं पडन मी.
मग सारखा मला मला गाडी चालू द्या, मला नेऊ द्या ना पुढपर्यंत.
सरक सरक सरक.
हे बघा सारखा ना तुम्ही सारखा की- अ, अ. हळू हळू जरा, ह्या वयामध्ये अशा नादी नाही लागायचं सुनांचं. म्हणजे चला लयच भारी आहे. कुठं गेल्या कुठं गेल्या?
हाय
इकडे येत वय.
तुझ्या म्हणजे हरवली काय सासू दुकानात?
हम्म तस काय मला दिसतच नव्हत्या. <laughs> एवढी मोठी बाया दिसायची नाही बाय.
हम्म चल,
चला ते राहिलं काय अजून काही?
काय नाही राहील, चल चल.
काही नाही ना?
धरा यावा का म्हणा की या बी काय परत.
या या परत या.
हो का,
आत्या चला, इथंच गप्पा सणाळ्या हाणून राहिला, चला पटकीशीन
या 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 परत या.
लय भांडती मला.
चला ना, पार्लरला जायचंय मला, चला लवकर.
लय बाय.
बघितलं का काय सांग आता.
जेवायला देते का?
काय चाललंय गुलू गुलू?
काय नाही, धर रेशमी, नीट ठेव, घरी हिशोब करू.
इथं मला पोत सोडून येता याय नाही येत. आता मी कुठं ठेवू? धरा ठेवा इथं. आता एवढं पोत
तुझे देते ना पाटकुळी तिथून, धर वड्याव.
बाई हळू, तेव्हा मलाच अर्ध लोटायला लावलंय.
हा
वडा जुनी आता नाही. होय आपण एवढं सामान खातो किराणा,
आता काय तुला काय साधं लागत का खायला?
मला एकटीला इथं विचारलं ना कोणाला कोण जास्त खात ते सांगा ना, कोणाला जास्त लागत ते.
हा सकाळपासून संध्याकाळपर्यंत. रेशमी चालली मी वड.
हा बर चला वाडा हळू. कोणाला बोलिलं असतं तर, पण नाही, आपल्याला कोणाची मदतची गरज नाही.
ओ रिक्षावाले या,
थांबला बाई एका आवाजात, थांबा चला.
थांब थांब
बाई काय हाल आहे, तर पार्लरला जाणार होते आणि हे असं असतं पार्लर, लय हाल आहेत बाई.
रेशमे, अगं पायावर, माझ्या पायावर रेशमे.
हळू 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 हा सोडा. काय हाल आहेत, हळूच
अगं बाई, लय खायचा चटका बाया. नको ते किराणाच नको, मी महागारी नेऊन देते.
चला चला हळूच. आ
हो बडा तोंडाचे नीट नाही धरता येत, खोबा मोडायचा नाही.
म्हणजे आता माझी चुकी होती का? तुम्ही ते सामान आणत बसा, बोंबला चुलीत चुलीत जाऊ दे सामान.
रेशमे, ए रेशमे, अगं एकटी सोडून कुठं चालली? अगं थांब ना. ए रेशमे.